श्री दत्त संप्रदायामध्ये श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचे कर्तृत्व व स्थान मोठे आहे. त्यांनी श्री दत्तात्रेयांच्या प्रथम अवतार मानल्या जाणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मस्थान पिठापूर आणि त्यांची कर्मभूमी कुरवपूर ही स्थाने, तसेच श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार असणाऱ्या श्री नृसिंह सरस्वती यांचे कारंजा येथील जन्मस्थान शोधून सर्व भक्तांसाठी खुले केले. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. अशा महाराजांचे जन्मगाव हे माणगाव होय. श्री स्वामी महाराजांच्या वास्तव्यामुळे ही भूमी पवित्र व पावन झाली आहे. माणगाव हे ठिकाण sindhudurg जिल्ह्यामध्ये कुडाळ आणि सावंतवाडीजवळ आहे. येथे भव्य दत्त मंदिर आहे. कागल येथील मूर्तिकाराच्या साहाय्याने भगवान दत्तात्रेयांची मूर्ती तयार करून घेतली असून हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले आहे. ही त्रिमुखी संगमरवरी मूर्ती आहे. भक्तांच्या अनुभवांनी आणि श्रद्धेने माणगावचे दत्त मंदिर एक महत्त्वपूर्ण धार्मिक स्थान बनले आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.